धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल, Vicharmanthan news.
आसनगावात गणपती विसर्जनला गालबोट, गावातले तीन जण बुडाले. जीवरक्षक टीमकडून मृतदेहाचा शोध सुरू. Vicharmanthan news, Prashant Gadge. गणेशोत्सवाच्या दहा दिवसांच्या उत्साहानंतर गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली. ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत राज्यभरात गणेश विसर्जनाचा जल्लोष सुरू होता. शहापूर तालुक्यातील आसनगाव येथील भारंगी नदीत तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे संपूर्ण शहापूर तालुक्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. आसनगाव येथील मुंढेवाडी या वसाहतीतील सार्वजनिक गणेशोत्सवाचे आज संध्याकाळी विसर्जन होते. त्यासाठी सर्व मंडळाचे कार्यकर्ते जवळच असलेल्या भारंगी नदीवर विसर्जनासाठी गेले असता एका जणाने नदीपात्रात उडी टाकली, परंतु तो पाण्याच्या भोवऱ्यात अडकला असता त्याला वाचवायला मंडळातील इतर पाच जणांनी उडी टाकल्या, परंतु हे पाच जणही भोवऱ्यात अडकले. त्यातले दोन जण कसेबसे बाहेर निघाले, परंतु त्यात दत्ता लोटे, प्रतीक मुंडे, कुलदीप जाकेरे या तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून प्रतीक मुंडे याचा मृतदेह शोधण्यात जीवरक्षक टीमला यश आले आहे, तर अन्य दोघांचा शोध सुरू आहे. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच जीवरक्षक टीमने तत्काळ मदत कार्य सुरू केले असले तरी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती.